नमस्कार व्यावसायिक मित्र, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. बघा मित्रांनो, आज कुठे आहे मी. हा समोर सगळा बघताय सेटअप artis company आणि या कंपनीचे सगळे वेगवेगळे असे स्पीकर आहेत. आता आपले बाप्पा येत आहेत पुढच्या महिन्यामध्ये, तर बाप्पाच्या बाजूला असे तुम्ही स्पीकर ठेवून गणपतीची गाणी आवडीने लावू शकता, त्याचा आनंद घेऊ शकता. मी गेल्या वर्षी या artis कंपनीचे स्पीकर विकले होते आपल्या कोकण पट्ट्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. तेव्हा मला खूप साऱ्या ग्राहकांनी याचा चांगला रिस्पॉन्स दिला, याच्या ऑर्डर दिल्या. आता आपण परत घेऊन येत आहोत. आपल्याकडे ह्या कंपनीचे अधिकृत डिस्ट्रीब्युटरशिप आहे. वर्षाच्या 12 महिने आपण सेल करतो, पण सीझन मध्ये याचा सेल थोडासा चांगल्या प्रकारे करतो. तर असे तुम्हाला जर स्पीकर हवे असतील तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा. सुंदर सुंदर प्रोडक्ट आहेत. गेम नाव आहे artis कंपनीचं मार्केटमध्ये पूर्ण भारतभर. त्याचे सर्व्हिस सेंटर आहे. 1 वर्षाची आपण वॉरंटी देतोय. आता आपण आपल्याकडे 1000 रुपयापासून ते 3000च्या रेंजमध्ये हे सगळे स्पीकर आपण घेऊन येणार आहोत. आपल्याला हवे असतील तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा. मी एक गणपतीचं गाणं या स्पीकरवरती तुम्हाला लावून दाखवतो, तर फक्त तुम्ही याचा आवाज ऐका.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्या माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज करायला झाला, गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज करायला झाला, गणपती माझा नाचत आला.
बघा, स्पीकरवरती तुम्हाला आवाज ऐकवलाय. हा आपला गेल्या वर्षीचा युनिक म्हणजे खूप चालणारा प्रोडक्ट. ह्या स्पीकरवरती तुम्हाला आवाज ऐकवलाय. खूप छान क्वालिटी आहे. ह्या बरोबर तुम्हाला हा असा माईक मिळतो. प्रत्येक स्पीकर बरोबर आहे, फक्त 1-2 प्रोडक्ट सोडले तर.
या प्रत्येक स्पीकर बरोबर तुम्ही कराओके गाणी सुद्धा म्हणू शकता. तुम्ही रात्रीचं समजा एन्जॉयमेंट वगैरे तुम्हाला करायची असेल तर ह्याच्यावरती छान छान तुमच्या आवडीची गाणी बोलू शकता कराओके मध्ये. तो एक चांगला याच्यामध्ये एक फीचर दिलेला आहे. बाकी याच्यामध्ये टोटल तुम्ही तुमच्या मेमरी कार्डने गाणी लावा, मोबाईलला ब्लूटूथ कनेक्ट करून गाणी लावू शकता, USB ने गाणी लावू शकता. तर असे जर स्पीकर आपल्याला हवे असतील तर नक्की आपल्या डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. आपण आर्टिस्ट कंपनीचे अधिकृत डिस्ट्रीब्युटरशिप आहोत. आता मी त्यांच्या हेड ऑफिसला आलो आहे आणि त्यांच्या ऑफिस मधून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतोय. त्यांच्या गोडाऊन मधला पण तुम्हाला स्टॉक दाखवेन. बघितलं, आपली डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी बरोबर टायअप आहे आणि आपण त्यांच्याकडनं घेऊन लोकांना आपण ऑनलाईन पेक्षा आणि मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये देत आहोत. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आपली सर्व्हिस तर तुम्हाला माहिती आहे, मुंबईमध्ये प्रत्येक स्टेशनला, मग मुंबईमध्ये वेस्टर्न असेल, सेंट्रल असेल, हार्बर असेल आणि मुंबईच्या बाहेर ज्या महाराष्ट्रातून ऑर्डर येतात त्या आपण ट्रान्सपोर्ट सेवा, कुरिअर सेवा, स्पीड पोस्ट सेवा, लक्झरी सेवा या प्रत्येक सेवेने देतोय. तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा. एक नंबर प्रोडक्ट, एक नंबर क्वालिटी आणि आपल्या एक नंबर डिस्ट्रीब्युटरची एक नंबर सर्व्हिस. हे आपलं युट्यूब चॅनल आहे स्वामी समर्थाचं, त्यामार्फत आपण ही जाहिरात करतोय. त्यामुळे जास्तीत जास्त ही जाहिरात तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सगळीकडे शेअर करा, प्रसारित करा आणि आपल्या मराठी व्यावसायिकांना मोठं करा, त्यांना सपोर्ट करा. Thank you.